जय भीम. आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात घडलेले एका भयंकर घटनेविषयी जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा व्हिडिओ नानकचंद रत्तू लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभवी आणि आठवणी या ग्रंथावर आधारित आहे. सयाजीराव गायकवाड यांच्या स्कॉलरशिपमुळे डॉक्टर आंबेडकरांनी आपले बी एचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर ते बडोद्याला नोकरीनिमित्त गेले, परंतु बडोद्यात त्यांना खूपच अन्याय सहन करावा लागला. याच वेळी रामजी बाबांची तब्येत अत्यंत बिघडली होती. बाबासाहेब आंबेडकरांना परत मुंबईला यावे लागले आणि रामजी बाबा हे जग सोडून गेले. डॉक्टर आंबेडकरांना अत्यंत दुःख झाले. बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवले की आपण आपले उर्वरित शिक्षण पूर्ण करायचे. सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला गेले आणि आपले शिक्षण पूर्ण केले. स्कॉलरशिपची मुदत संपल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले इंग्लंडमधील शिक्षण अर्धवट सोडून मुंबईत परत यावे लागले होते आणि ते पुन्हा एकदा बडोद्याला नोकरीसाठी गेले. एक अस्पृश्य व्यक्ती बडोद्यात नोकरीसाठी येणार आहे ही बातमी बडोद्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेण्यासाठी स्टेशनवर कोणीही आले नव्हते. डॉक्टर आंबेडकरांना बडोद्यामध्ये कोणीही खोली देण्यास तयार नव्हते. सरते शेवटी ते एका पारशाच्या घरी नाव बदलून राहू लागले, परंतु हे काही फार काळ टिकले नाही. त्या पारशाच्या मालकाला बाबासाहेब आंबेडकर हे पारशी नाहीत हे समजताच त्यांनी त्यांना घर सोडून जाण्यासाठी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पारशाला सांगितले की ते इथे अधिकारी म्हणून कामाला आहेत. त्यावर तो पारशी म्हणाला की मी तुम्हाला इथे राहण्यासाठी अनुमती देऊ शकत नाही, मी तुम्हाला अडगळीची खोली देतो, तिथे तुम्ही राहा. नाईलाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडगळीच्या खोलीमध्ये राहावे लागले. त्या खोलीत संपूर्णपणे अंधार होता. एवढ्या मोठ्या विश्व महाविद्वान माणसाला एकट्यालाच त्या अडगळीच्या खोलीत राहावे लागले होते. रात्री झोपल्यावर उंदरांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाला चावले होते. त्यामुळे अख्खी रात्र डॉक्टर आंबेडकरांना जागूनच काढावी लागली. बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तकेही वाचायला मिळत नसे, कारण की त्या खोलीमध्ये अंधार होता. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर अत्यंत दुःखी झाले होते.
त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागत होते. त्यांना तेथील पाण्याला स्पर्श करण्यास मनाई होती. अस्पृश्याच्या स्पर्शाने कार्पेट अपवित्र होऊ नये म्हणून ते कार्पेट त्यांनी काढून टाकले होते. Babasaheb आंबेडकरांना शिपाई लोक फायल्या देत नसत तर त्यांच्या टेबलावर दुरूनच फायल्या फेकायचे. Babasaheb आंबेडकर आपले ऑफिसमधले काम संपवून लायब्ररीमध्ये ग्रंथ वाचन करीत असत. काही दिवसानंतर डॉक्टर आंबेडकर अस्पृश्य आहेत आणि ते एका पारशाच्या घरी राहायला आले आहेत हे तेथील काही कर्मठ लोकांना कळाले आणि ते हातामध्ये काट्या घेऊन डॉक्टर आंबेडकरांना मारण्यासाठी धावून गेले. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना सांगितले की त्यांना संध्याकाळपर्यंत मुदत द्या, ते दुसरीकडे खोली बघतील. त्या लोकांनी डॉक्टर आंबेडकरांना संध्याकाळपर्यंत मुदत दिली. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना त्यांच्या ऑफिसमधील एक कर्मचारी त्यांना राहण्यासाठी खोली देण्यास तयार होता, परंतु त्या कर्मचाऱ्याच्या पत्नीने याला विरोध केला. ती त्याला म्हणाली की तुम्ही जर अस्पृश्याला इथे खोली राहण्यासाठी दिली तर आपला समाज आपल्यावर बहिष्कार टाकेल. नाईलाजाने डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अत्यंत दुःख झाले. Babasaheb आंबेडकर एका झाडाखाली बसून त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. Babasaheb आंबेडकर Babasaheb आंबेडकरांनी विचार केला की हे लोक माझ्यासारख्या उच्च शिक्षित व्यक्तीसोबत अशी हीन वागणूक देऊ शकतात, अन्याय करू शकतात, तर जे लोक शिकलेले नाहीत, अडाणी आहेत, त्यांच्यासोबत हे कसे व्यवहार करत असतील. Babasaheb आंबेडकरांनी ठरवले की आपण अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य करायचे, या देशातून जाती व्यवस्था संपवून टाकायची आणि जर हे मी करू शकलो नाही तर मी स्वतःवर गोळी झाडून घेईन, असा संकल्प डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी त्या झाडाखाली घेतला. ती जागा आजही संकल्प भूमी म्हणून ओळखली जाते. ह्या घटनेने डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे संपूर्ण जीवनच बदलून गेले. त्यांना हे समजले की जाती व्यवस्था भारतीयाचे नुकसान करत आहे, माणुसकीला संपवत आहे. मी या अस्पृश्य गणलेल्या लोकांना या गुलामगिरीतून मुक्त करणार आणि त्यांना माणूस म्हणून जगवण्यासाठी शिकवणार, हा प्रण डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी त्या बडोद्यामध्ये घेतला आणि त्यानंतर त्यांनी इतिहास घडवला. तो इतिहास त्यांनी कसा घडविला हे आपल्याला माहीतच आहे. मित्रांनो, Babasaheb आंबेडकरांनी अत्यंत दुःख, अन्याय, अत्याचार सहन करून आपल्याला हक्क अधिकार दिलेले आहेत.
आपण आपल्याला त्यांचा इतिहास समजला पाहिजे. आपण हा त्यांचा इतिहास विसरता कामा नये. Babasaheb म्हणाले होते, जे लोक आपला इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत. म्हणून आपल्याला आपला खरा इतिहास माहीत पाहिजे. आणि आम्ही हेच आमच्या चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाबासाहेबांचा, तथागत Buddha आंचा आणि सम्राट अशोकांचा खरा इतिहास जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तरी आमच्या चॅनलवरील videos जास्तीत जास्त संख्येने बघून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम.